नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतो इयत्ता सातवी गणिताचं तेरावं प्रकरण, ज्याचं नाव आहे पायथागोरसचा सिद्धांत. या प्रकरणातला पहिला सराव संच म्हणजे सराव संच अठ्ठेचाळीस आज आपण बघणार आहोत. या अगोदरच्या व्हिडिओजमध्ये आपण सराव संच एक पासून सत्तेचाळीस पर्यंतचे सगळे सराव संच झालेत. आज आपण हा अठ्ठेचाळीसवा सराव संच बघूयात फक्त तुमच्यासाठी. तर बघा मित्रांनो, सराव संच समजून घेण्याच्या अगोदर पायथागोरसचं प्रमेय म्हणजे काय, पायथागोरसचा सिद्धांत म्हणजे काय सांगतो. बघा, जर अशा प्रकारे काटकोन त्रिकोण असेल, बघा काटकोन त्रिकोण नीट लक्षात घ्या, ज्याला आहेत तीन कोन असा तो त्रिकोण, सांगा पाहू याचे प्रकार ऐकणार कोण कोण. त्याच्यातला हा काटकोन त्रिकोण, काटकोन त्रिकोण आहे बघा किती छान, सगळ्यात मोठी बाजू म्हणजे कर्ण तो महान. याची सगळ्यात मोठी बाजू म्हणजे कर्ण असते. कर्ण कोण नव्वद कोणासमोरच्या बाजूला कर्ण म्हणतात. आणि याचा एक कोन असतो काटकोन, म्हणून याला म्हणतात काटकोन त्रिकोण. याचा एक कोन काटकोन असतो म्हणून याला काटकोन त्रिकोण म्हणतात. आणि काटकोन त्रिकोण आला की पायथागोरसचं प्रमेय आलंच म्हणा की. आता पायथागोरसचं प्रमेय म्हणजे काय, कर्ण वर्ग. कर्ण कोण आहे, नव्वद कोणासमोरची बाजू म्हणजे कर्ण. कर्ण इथं आहे एसी बरोबर उरलेल्या बाजूंच्या वर्गांची बेरीज, एबी चा वर्ग अधिक बीसी चा वर्ग, एबी चा वर्ग अधिक बीसी चा वर्ग. हे सूत्र लक्षात ठेवा, एसी चा वर्ग बरोबर एबी चा वर्ग अधिक बीसी चा वर्ग. सूत्र लक्षात ठेवायचं अतिशय महत्वाचं आहे, साधं आहे, सोपं आहे, सिंपल आहे. या सूत्राचा वापर मित्रांनो तुम्हाला पुढे भविष्यामध्ये प्रत्येक इयत्तेमध्ये होणार आहे. इयत्ता आठवीला होणार, नववीला होणार, दहावीला होणार, अकरावीला होणार, बारावीला होणार. तू जहा जहा चलेगा पायथागोरस साथ होगा. जिथं जिथं तुम्ही जाणार तिथं तिथं पायथागोरस तुमच्या सोबत असणार आहे. तर आता प्रत्यक्षात काही गणित बघूयात. इथं तुम्हाला दिल्या तीन आकृत्या, खालील आकृत्या पहा व एक्स ची किंमत काढा. आता इथं बघा, या त्रिकोणामध्ये त्रिकोण एल एम एन मध्ये जर मला एक्स ची किंमत काढायची असेल तर सूत्र कुठला वापरणार, पायथागोरस. इथं लिहायचं पायथागोरसच्या सिद्धांतानुसार. सूत्र काय, कर्ण वर्ग बरोबर बाजू वर्ग अधिक बाजू वर्ग. आता याच्यामध्ये कर्ण कोण, नव्वद कोणासमोरची बाजू एल एन, एल एन कर्ण आहे, एल एन चा वर्ग बरोबर एल एम चा वर्ग अधिक एम एन चा वर्ग, एल एम चा वर्ग अधिक एम एन चा वर्ग. आता मला सांगा एल एम किती, सात, साताचा वर्ग, एम एन किती चोवीस, चोवीस चा वर्ग, साताचा वर्ग एकोणपन्नास, चोवीस चा वर्ग पाचशे शहात्तर, वर्ग पाठ पाहिजे. एकोणपन्नास आणि पाचशे शहात्तर किती बघा, पाचशे शहात्तर अधिक एकोणपन्नास, नऊ आणि सहा पंधराचे पाच, हातच्याला एक, सात आणि एक आठ आणि चार बाराचे दोन, हातच्याला एक, सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस आलं. एल एन चा वर्ग सहाशे पंचवीस, पण आपल्याला एल एन पाहिजे.
मग एल एन किती? वर्गमूळ काढलं, एल एन चं वर्गमूळ एल एन बरोबर किती? सहाशे पंचवीसचं वर्गमूळ पाच, म्हणजेच एक्स बरोबर किती आले? सॉरी सहाशे पंचवीसचं वर्गमूळ आलं पंचवीस, म्हणजे एल एन किती आले बाबा? एक्स बरोबर किती आलं? पंचवीस आलं. एल एन म्हणजे एक्स, एक्स बरोबर पंचवीस. तर अशा प्रकारे हा पहिला प्रश्न झाला. इथं पण एक्स ची किंमत काढायची. इथे बघा, इथे कर्ण कोण आहे? पी आर आहे. मग इथे लिहायचं पी आर चा वर्ग बरोबर उरलेल्या बाजू कोण? पी क्यू चा वर्ग अधिक क्यू आर चा वर्ग, पी क्यू चा वर्ग अधिक क्यू आर चा वर्ग. पी आर चा वर्ग किती बाबा? एक्केचाळीस आहे, एक्केचाळीस चा वर्ग. पी क्यू चा वर्ग किती? नऊ, नवाचा वर्ग. पी आर चा वर्ग म्हणजे एक्स चा वर्ग, ज्याची किंमत काढायची. मला सांगा एक्केचाळीस चा वर्ग किती? एक्केचाळीस गुणिले एक्केचाळीस सोळाशे एक्क्याऐंशी येतो. चला तरी पण करू, चला तुमच्यासाठी काय पण. एक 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 चार चार शून्य चार एक चार चार चौक सोळा एक आठ सहा एक सोळाशे एक्क्याऐंशी. सोळाशे एक्क्याऐंशी बरोबर नवाचा वर्ग एक्क्याऐंशी अधिक एक्स चा वर्ग. भाऊ एक्सच्या वर्गाची किंमत काढायची, एक्स ची किंमत काढायची, एक्स वर्ग इथंच एक्क्याऐंशी अधिक पलीकडे आला वजा सोळाशे एक्क्याऐंशी वजा एक्क्याऐंशी बरोबर एक्स चा वर्ग. मग सोळाशे एक्क्याऐंशी मधून एक्क्याऐंशी गेले सोळाशे बरोबर एक्स चा वर्ग. आता दोन्ही बाजूंची वर्गमूळ काढू. सोळाशे कितीचा वर्ग आहे? चाळीसचा, म्हणून इथे सोळाशेचा वर्गमूळ चाळीस, एक्सच्या वर्गाचा एक्स, एक्स बरोबर किती आलं? चाळीस आलं. एकदम सोपा प्रश्न आहे. इथं बघा, इथं पण तोच सिद्धांत पायथागोरसचा, कर्ण वर्ग बरोबर बाजू वर्ग अधिक बाजू वर्ग. इथं कर्ण कोण आहे? ई एफ, मग इथं लिहायचं ई एफ चा वर्ग बरोबर एक बाजू आहे ईडी, ईडी चा वर्ग आणि दुसरी बाजू आहे डीएफ, डीएफ चा वर्ग. तर या ठिकाणी बघा ई एफ चा वर्ग, ई एफ सतरा आहे, सतराचा वर्ग. ईडी काय बाबा? एक्स आहे, एक्स चा वर्ग. डीएफ किती? आठ आहे, आठाचा वर्ग. सतराचा वर्ग दोनशे एकोणनव्वद. भाऊ लक्षात घे, वर्ग वर्गमुळे पाठ पाहिजे तुम्हाला. ओ सॉरी एकशे एकोणनव्वद, ओके हा सॉरी दोनशे एकोणनव्वदच रे बाबा, एकशे एकोणनव्वद नाही दोनशे एकोणनव्वद बरोबर एक्सचा वर्ग एक्स वर्ग आणि आठाचा वर्ग आला चौसष्ट. आता एक काम करू, हे चौसष्ट अधिक इकडे आले वजा झाले, दोनशे एकोणनव्वद वजा चौसष्ट बरोबर एकशे एक्सचा वर्ग. दोनशे एकोणनव्वद मधून चौसष्ट गेले, नवातून चार गेले पाच, आठातून सहा गेले दोन आणि हे दोन, दोनशे पंचवीस बरोबर एक्सचा वर्ग. एक्स वर्ग बरोबर दोनशे पंचवीस. आता दोनशे पंचवीस कितीचा वर्ग आहे बाबा? पंधराचा वर्ग. वर्गमुळे एक ते वीस किंवा तीस पर्यंत पाठ पाहिजे, एक ते तीस पर्यंत पाठ पाहिजेत. दोनशे पंचवीसचं वर्गमूळ पंधरा बरोबर एक्स, एक्स ची किंमत किती आली? पंधरा आली. तर अशा प्रकारे मित्रांनो हा प्रश्न आपण सोडू शकतो. पायथागोरसचं प्रमेय तुम्हाला वापरायचं आहे, बाकी काय करायचं नाही. पायथागोरसचा सिद्धांत त्याला आपण म्हणतो. पुढे बघा, आता इथे बघा, इथे आपल्याला काय दिलंय? काटकोन त्रिकोण पी क्यू आर मध्ये आपल्याकडे अशा प्रकारचं एक काटकोन त्रिकोण आहे ज्याचं नाव समजा पी आहे, क्यू आहे, आर आहे. त्याच्यात पी नव्वद मापायचा भाऊ, मग पी क्यू आर असं द्या. याच्यामध्ये जर length of P Q, P Q किती बाबा? चोवीस आहे आणि पी आर दहा आहे, तर क्यू आर काढा. बघा आता काटकोन त्रिकोण काटकोन त्रिकोण पी क्यू आर मध्ये आपण काय करणार बाबा? पायथागोरसचा सिद्धांत वापरणार. इथं लिहायचं पायथागोरसच्या गोरसच्या सिद्धांतानुसार, पायथागोरसच्या सिद्धांतानुसार सिद्धांतानुसार असं लिहायचं बरं का. पायथागोरसच्या सिद्धांतानुसार सूत्र काय तयार होईल? कर्ण वर्ग, कर्ण कोण? Q R, length of Q R चा वर्ग बरोबर, किंवा असं लिहायचं त्याला क्यू आर चा वर्ग बरोबर उरलेल्या बाजूंच्या वर्गांची बेरीज. उरलेल्या बाजू काय? पी आर चा वर्ग अधिक पी क्यू चा वर्ग, पी आर पी आर चा वर्ग अधिक पी क्यू चा वर्ग. पी आर किती? दहा, मग इथं लिहायचं दहाचा वर्ग. पी क्यू किती? चोवीस, इथं लिहायचं चोवीस चा वर्ग. दहाचा वर्ग शंभर, चोवीसचा वर्ग पाचशे शहात्तर, शंभर आणि पाचशे शहात्तर किती आलं? सहाशे शहात्तर. आता क्यू आर चा वर्ग बरोबर सहाशे शहात्तर, दोन्ही बाजूंची वर्गमूळ काढू. क्यू आर च्या वर्गाचं वर्गमूळ क्यू आर, पाचशे शहात्तरचं वर्गमूळ सव्वीस, सॉरी हा सहाशे शहात्तरचं वर्गमूळ सव्वीस, सव्वीसचा वर्ग सहाशे शहात्तर येतो. एवढं लक्षात घ्या, सव्वीसचा वर्ग सहाशे शहात्तर येतो. आता वाटलं तर चेक करा एकदा, सव्वीस गुणिले सव्वीस, सहा सहा छत्तीस, हातच्याला तीन, सहा दोन बारा, तेरा चौदा पंधरा, एक शून्य घेतला, बेसक बाराचे दोन, हातच्याला एक, अं हातच्याला एक, बे दोन चार आणि एक पाच झालं, सहा सात सहा, सहाशे शहात्तर. तर अशा प्रकारे मित्रांनो हा प्रश्न सोडू शकतो. एकदम सोपा प्रश्न आहे. हा पायथागोरसचा सिद्धांत वापरायचा आहे. सेम याच्या पुढचा पण प्रश्न असाच आहे. काटकोन त्रिकोण एल एम एन मध्ये यम नव्वद मापाचा, बघा काटकोन त्रिकोण व्यवस्थित काढा असा, एल आहे, एम आहे, एन आहे, याच्यात यम नव्वद मापाचा आहे. त्याच्यामध्ये एल एम बरोबर आपल्याला किती दिलाय? एल एम बरोबर दिलाय बारा, एल एन बरोबर वीस दिलाय, एल एन दिलाय वीस आणि एम एन आपल्याला काढायचंय. सूत्र तेच वापरायचं, काटकोन त्रिकोण, काटकोन त्रिकोण एल एम एन मध्ये कुठल्या सिद्धांतानुसार? पायथागोरसच्या सिद्धांतानुसार. काटकोन त्रिकोण आलं म्हणजे पायथागोरसच्या पायथागोरसच्या सिद्धांतानुसार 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 पायथागोरसच्या सिद्धांतानुसार आपण काय करू? सूत्र वापरू. एल एन चा वर्ग बरोबर, एन एल एल एन चा वर्ग बरोबर एल एम वर्ग अधिक एम एन वर्ग, एल एम चा वर्ग अधिक एम एन चा वर्ग. आता किमती टाका. आता एल एन किती बाबा? वीस आहे, इथं लिहायचं वीसाचा वर्ग. एल एम किती? बारा आहे, बाराचा वर्ग. एम एन किंमत काढायचे, एम एन चा वर्ग आपल्या जागावर, कारण एम एन आपल्याला काढायचे आहे. वीसाचा वर्ग आला चारशे, बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस, एम एन चा वर्ग आपल्या जाग्यावर एकशे चव्वेचाळीस अधिक इकडे आले वजा, चारशे वजा एकशे चव्वेचाळीस बरोबर यम एन चा वर्ग, बरोबर. आता चारशे वजा एकशे चव्वेचाळीस बघा इथं दहातून चार गेले सहा, चालाला एक, परत इथं दहातून चार आणि एक पाच, पाच गेले पाच, चालाला एक, चारातून दोन गेले दोन, दोनशे छप्पन्न, दोनशे छप्पन्न बरोबर यम एन चा वर्ग. दोन्ही बाजूंची वर्गमूळ काढू. दोनशे छप्पन्न कितीचा वर्ग? सोळाचा, म्हणजे दोनशे छप्पन्नचा वर्गमूळ सोळा बरोबर यम एन, याचाच अर्थ यम एन बरोबर सोळा. झालं मित्रांनो आपलं उत्तर. अशा प्रकारे आपल्याला पायथागोरसचा सिद्धांत वापरून हे गणित सोडू शकतो. एकदम सोपं आहे, सीधा साधा सा भोला भाला सा सवाल आहे एकदम. पुढचा प्रश्न बघा, शेवटचा प्रश्न या सराव संचामधला. पंधरा मीटर लांबीची एक शिडी जमिनीपासून नऊ मीटर उंचीवर वरील एका खिडकीपाशी पोहोचते. समजा अशी जमीन आहे, बघा इथं एक जमीन आहे अशी मस्त, या जमिनीवरून एक अशी ही जमीन आहे आणि त्या जमिनीवर एक भिंत आहे. पंधरा मीटर लांबीची एक शिडी जमिनीपासून नऊ मीटर उंचीवरील एका खिडकीपाशी पोहोचते. आता इथं समजा खिडकी आहे, इथं समजा खिडकी आहे, ही ही आहे बी आणि ए. ही खिडकी किती मीटर आहे? नऊ मीटर उंचीवरती खिडकी आहे. इथं समजा खिडकी आहे, खिडकी खिडकी, ओके. आता इथं सांगितलंय पंधरा मीटर लांबीची शिडी अशी लावलेली आहे. आता ही शिडी लावली, अशी लावणार शिडी, बरोबर ना? एसी ही शिडी आहे पंधरा मीटर लांबीची, ही काय बाबा एसी काय तुमची शिडी आहे, ही पंधरा मीटर लांबीची शिडी आहे, ओके. आणि ही एक भिंत आहे आणि या भिंतीच्या इथे खिडकी आहे. तर व शिडीचे खाल, तर आपल्याला काय सांगितलंय, भिंतीचा पाया बी आणि शिडीचे खालचे टोक सी यामधलं अंतर काढायचं, म्हणजे बीसी काढायचं. भिंतीचा पाया व शिडीचे खालचे टोक यामधलं अंतर. आता ए बी बरोबर काय बाबा, भिंतीची भिंत, भिंतीची उंची पकडा, भिंतीची खिडकीपर्यंत उंची, खिडकीपर्यंत, भिंतीची खिडकीपर्यंतची उंची बरोबर आपल्याला किती दिले, नऊ मीटर, बरोबर. त्याच्यानंतर एसी शिडीची लांबी, शिडीची लांबी, शिडीची लांबी आपल्याला दिलेली आहे बरोबर पंधरा मीटर. आणि आपल्याला काय करायचंय, बीसी काढायचंय. बीसी काय, शिडीची भिंतीचा पाया व शिडीचे खालचे टोक यामधलं अंतर. आता काटकोन त्रिकोण एबीसी मध्ये, काटकोन त्रिकोण एबीसी मध्ये काय वापरणार बाबा, एबीसी मध्ये पायथागोरसचा सिद्धांत. इथं लिहायचं पायथागोरसच्या सिद्धांतानुसार एसी वर्ग बरोबर, इथं लिहू पायथागोरसच्या सिद्धांतानुसार, पायथागोरसच्या गोरसच्या सिद्धांतानुसार सिद्धांतानुसार, पायथागोरसच्या सिद्धांतानुसार काय सूत्र तयार होईल? एसी वर्ग बरोबर ए बी वर्ग अधिक बीसी वर्ग. इथं लिहायचं एसी चा वर्ग बरोबर ए बी चा वर्ग अधिक बीसी चा वर्ग. एसी वर्ग, एसी किती पंधरा, पंधराचा वर्ग बरोबर ए बी किती नऊ, नवाचा वर्ग अधिक बीसी चा वर्ग लिहू. पंधराचा वर्ग आला दोनशे पंचवीस बरोबर नवाचा वर्ग एक्क्याऐंशी अधिक बीसी चा वर्ग एक्क्याऐंशी अधिक इकडे आले वजा दोनशे पंचवीस वजा एक्क्याऐंशी बरोबर बीसी चा वर्ग. मग आता काय करू, दोनशे पंचवीस मधून एक्क्याऐंशी ला वजा करू. पाचातून एक गेले चार, बारातून आठ गेले चार, हातच्याला एक एकशे चव्वेचाळीस, म्हणजे एकशे चव्वेचाळीस बरोबर बीसी चा वर्ग. मग दोन्ही बाजूंचे वर्गमूळ काढू. एकशे चव्वेचाळीसचा वर्गमूळ बारा, बीसीच्या वर्गाचं बीसी म्हणजे बीसी बरोबर किती बारा मीटर. भिंतीचा पाया व शिडीचं खालचं टोक यामधील अंतर बारा मीटर इथे लिहायचं. म्हणून भिंतीचा पाया व शिडीचे खालचे टोक यामधील अंतर बारा मीटर असेल. अशा प्रकारे आपण हा प्रश्न सोडवू शकतो. ठीक आहे मित्रांनो, तर आजच्या चर्चेमध्ये आपण इथेच थांबूयात. नक्कीच व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तुम्ही तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करून त्याच्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुढचा जो सराव संच आहे, सराव संच बाबा आपल्याकडं एकोणपन्नास हा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.